आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
रिपब्लिकन सेनेचे ठाणा जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण बिरके आणि ठाणा जिल्ह्याचे अध्यक्ष आबासाहेब चासकर, त्याचबरोबर रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आम्ही आज दिनांक 9 जून 2025 रोजी सकाळी जी घटना झालेली आहे मुंब्रा स्टेशनजवळ, त्या संदर्भात आम्ही शिवाजीनगर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाला भेट दिलेली आहे. त्यामध्ये आम्ही रुग्णांना भेटलो, तिकडच्या DNना भेटलो. तर त्या DNनी आम्हाला असं सांगितलेलं की ए निगेटिव्ह रक्ताची खूप गरज आहे. तर माझी सर्वांना अपील आहे, सर्वांना विनंती आहे की ए निगेटिव्ह जर रक्ताचे कोणी असतील, ज्यांचा ब्लड ग्रुप असेल, त्यांनी कृपया करून या रुग्णालयाला भेट देऊन आपलं रक्त देऊन त्या जे कोणी ॲक्सिडेंट झालेले आज नागरिक आहेत त्यांना त्यांना मदत करावी. मी रिपब्लिकन सेनेतर्फे सर्वांना विनंती करत आहे की त्यांनी सर्वांनी या लोकांना मदत करण्याची कृपा करावी आणि जास्तीत जास्त प्रमाणात हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवावा ही सर्वांना विनंती.
मी अलका जगताप, ठाणा महिला आघाडीची अध्यक्ष. आम्ही शिवाजी नगर रुग्णालयामध्ये येऊन आम्ही रुग्णांना भेट दिली. जे काय आज सकाळी जे घटना घडले त्या घटनेमध्ये जे काय हे रुग्णालय आहे त्यांना आम्ही जाऊन भेट दिली आणि डॉक्टर लोक चांगले व्यवस्थित त्यांची ट्रीटमेंट घेतात आहे, करतात आहे. रक्त वगैरे तर काय त्यांना गरज असेल तर कोणी येऊन देऊ शकतात, तर शिवाजीनगरमध्ये येऊन देऊ शकतात, तर येऊन देऊ शकतात तुम्ही लोक, कारण की अतिशय रक्ताची पण गरज आहे रुग्णांना. एवढंच बोलते.
मी राहुल कांबळे, रिपब्लिकन सेना ठाणे शहर या वतीने इथे आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे भेट दिलेली आहे आणि जो अपघात झालेला आहे त्या अपघातात जे जखमी झालेल्या रुग्णांना आम्ही भेट दिली आणि त्यांच्याशी संवाद साधला. तर सर्व काही व्यवस्थित आहे. कळवा हॉस्पिटलही त्यांच्या व्यवस्थित देखभाल करत आहे. परंतु इथे मग पुन्हा प्रशासन, रेल्वे प्रशासन आणि यांचा प्रश्न येतो की खरोखर रोज जे चाकरमानी प्रवास करत असतात हे या देशामध्ये सुखी आहेत का? हे या देशामध्ये ही अवस्था जी आहे दुरावस्था, ही दुरावस्था का झालेली आहे? या दुरावस्थेचा रेल्वे प्रशासनाने विचार करायला पाहिजे. आणि आज प्रत्येक ॲक्सिडेंट होतं त्याच्यानंतर त्यांचे डोळे उघडे होतात का, हा एक मोठा प्रश्न आहे. तर माझी रिपब्लिकन सेनाच्या वतीने प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला अशीच एक मागणी असेल की तुम्ही जे रोज ट्रॅव्हल करणारे जे चाकरमानी आहेत त्यांची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. त्यांच्या सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडवला पाहिजे. आणि धन्यवाद.
साहेब चासकर, रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाला भेट दिलेली आहे. या ठिकाणी जो मुंब्रा आणि दिवा या दरम्यान म्हणजे स्टेशनच्याच लगत जो टर्न येतो त्या टर्नवरती एक फास्ट ट्रेन येते आणि एक जी म्हणजे मेल आणि एक जी लोकल ट्रेन आहे, यामध्ये जे काही टर्न होता त्या टर्नवरती ट्रेन झुकली गेली आणि अक्षरशः त्याचं म्हणजे घर्षण अशा पद्धतीचं झालं की हे सगळे जे पॅसेंजर होते, हे पॅसेंजर त्यामध्ये काही महिला आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पुरुष पण आहेत, ते अशा पद्धतीने पडले की काही लोकांचा जागेवर मृत्यू झालेला आहे. आणि या शिवाजी रुग्णालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या रुग्णालयामध्ये एक पेशंट आला की तो पेशंट अगदी जागेवरच मृत्यू झालेला होता आणि 7 पेशंटची या ठिकाणी ट्रीटमेंट सुरू आहे. त्यामध्ये अजून 3 पेशंट जे आहेत हे 3 पेशंट ज्युपिटर हॉस्पिटलला ते अधिक सिरियस असल्यामुळे ज्युपिटर पेशंटला ते हलवले, ज्युपिटर हॉस्पिटलला हलवले जे ठाण्यामध्येच आहे आणि तात्काळ त्यांची ट्रीटमेंट सुरू झालेली आहे. या ठिकाणी आम्ही डीन सरांना भेटलो, त्याचप्रमाणे सुप्रिटेंडंट माळगावकर, डॉक्टर माळगावकर सरांना भेटलो आणि त्यांनी वस्तुस्थिती आम्हाला या ठिकाणी सांगितली की पेशंट जे आहेत हे जास्त घाबरलेले आहेत, घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे, त्यामुळे ट्रीटमेंट वगैरे त्यांची लवकरात लवकर होईल आणि उद्या सकाळीच त्यांचे ऑपरेशन्स केले जाणार आहे. कोणाचे पाय फ्रॅक्चर आहे, कोणाचे हात फ्रॅक्चर आहे आणि बाकीच्या ठिकाणी म्हणजे बऱ्यापैकी असं त्यांना असा मुक्का मार देखील लागलेला आहे. अशा प्रकारची इथं आम्ही माहिती वगैरे घेतली. रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही जे व्यक्ती यामध्ये जे काही पॅसेंजर होते ते मृत्युमुखी पडले त्यांना मी या ठिकाणी आदरांजली अर्पित करतो. धन्यवाद.